माजी सैनिक मनसुख वाबळे यांच्या पत्नी शालिनीताई वाबळे यांनी प्रभाग क्रमांक 3 मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांच्यासोबत कुटुंबीय, समर्थक व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शालिनीताई वाबळे या सामाजिक कार्यात सक्रिय असून माजी सैनिक कुटुंबातून आलेल्या या उमेदवाराच्या उमेदवारीमुळे प्रभागात सकारात्मक चर्चा सुरू आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचे आश्वासन दिले. त्यांच्या उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक 3 मधील निवडणूक वातावरण अधिकच रंगतदार झाले आहे.
मी 2008 पासून मी राजकारणामध्ये आहे. मी 8 पासून ह्या पक्षामध्ये मी काम करत आहे. मी 13मध्ये पण उभी राहिले होते आणि ह्यावेळेस पण मला पूर्ण अपेक्षा आहे की मला पक्षाचं तिकीट पण भेटेल आणि उमेदवारीचा अर्ज मला मिळू शकतो. बस मी अपेक्षा करते की मला उमेदवारी मिळावी आणि
तर मी मनसुख वाबळे, माजी सैनिक आहे, नौसेना दलातील सेवानिवृत्त आहे. मागील 20 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेससोबत आम्ही इच्छुक असतो आणि दोन वेळेस प्रभागातून प्रभाग क्रमांक 3 मधून उमेदवारी केलेली आहे आणि यावर्षी आपण हा निवडणुकीमध्ये भाग घेत आहोत. मी स्वतः माजी सैनिक असल्याकारणाने आणि एकमेव असा उमेदवार आहे जो सैनिक ह्या नात्याने आपल्या अहिल्यानगरमधून भाग घेऊ इच्छितो आणि माझी पत्नी सौ शालिनी वाबळे या या प्रभागातून प्रभाग क्रमांक 3 अ व क या दोन याच्यामधून फॉर्म भरलेला आहे आम्ही आणि आम्हाला अपेक्षा आहे का पक्षातर्फे आम्हाला यावेळेस उमेदवार मिळेल आणि आम्ही चांगले कार्य करू आणि चांगल्या मताने निवडून येऊ अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद.